नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठीचा तेरावा धडा पाड्यावरचा चहा याचा स्वाध्याय इथे सोडवणार आहोत. विशेष म्हणजे यातल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे आणि अगदी थोडक्यात. सो तुम्हाला व्हिडिओ बघायला खूप मजा येणार आहे. मी आहे सपना टीचर, पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून. तुम्ही कुठनं माझा व्हिडिओ बघता आणि तुम्हाला कोणत्या टॉपिकचे व्हिडिओ पाहिजे हे पण मला सांगा. पाठाआधारे वारली लोकांच्या खोपटाच्या बाबतीत खालील मुद्द्याला अनुसरून वर्णन करायचं आहे. तर खोपटे वसवण्याचं ठिकाण आहे. बहुतांश खोपटी झाडांच्या सावलीत उंच ओट्यावर वसवलेली असतात. खोपटे तयार करण्यासाठी वापरले जाणारे साहित्य कारव्या किंवा कामठ्या एकमेकांना जोडून त्याची त्याची भिंत करतात. या भिंती शेणामातीनं सारवतात. या खोपट्यांना मेंढी, चौकटीची लाकडे व इतर चार सहा वासे वापरलेले असतात. पावसापासून रक्षण करण्यासाठी पेंढा किंवा पळसाची पाने घरावरच घालतात. दारे, खिडक्या व छप्पर. वारली लोकांच्या घरांना एकच दार असते. कोणतेही कार्य किंवा कामट्या मोडून मोकळा भाग तयार करतात तीच खिडकी. कामट्यांचे छप्पर असते, त्यावर गवताचा पेंढा किंवा पळसाची पाने पसरतात. दालन. घरात भिंती घालून जे भाग पडलेले असतात त्यांना दालन म्हणतात. वारल्यांच्या घराला एकच दालन असते. त्या एकाच दालनात स्वयंपाक होतो. बसण्या उठण्यासाठी तेच दालन आणि विश्रांतीसाठीही झोपण्यासाठी सुद्धा तेच दालन. त्यांचे सर्व व्यवहार एकाच दालनात होतात. पाठाआधारे खाली दिलेल्या गोष्टींचे उपयोग सांगायचे. माची. बांबू व कामठ्यांची लहान टेबलासारखी माची केली होती. पिण्याच्या पाण्याची मडकी ठेवण्यासाठी उपयोग. लहान लहान खड्डे. कोंबड्यांना पाणी पिण्यासाठी पाणी मिळावं म्हणून लहान लहान खड्डे करून ते पाण्याने भरून ठेवत. सारवलेला ओटा. वारली लोकांच्या घराभोवती लागूनच सहा ते नऊ इंच उंचीचे ओटा केलेला असतो. तो ओटा ते सारवतात. बसण्या उठण्यासाठी याचा उपयोग करतात. आकृत्या पूर्ण करायच्यात. पहिली आकृती. निर्मनुष्य पाड्यासाठी लेखिकेने वापरलेला शब्द खाई. वारली लोकांनी लोकांची नमस्कार करण्याची पद्धत डाव्या हाताच्या तळव्यावर उजव्या हाताचा कोपरा ठेवून उजवा हात उभा नाकासमोर धरायचा. प्रश्न चौथा आहे, कारणे लिहा. लेखिका निराश झाली तरी तिने स्वतःला सावरले कारण लेखिका निराश झाल्या तरी त्यांनी स्वतःला सावरले कारण त्यांची त्यांच्या ध्येयावरील निष्ठा व गरिबांविषयीची तळमळ अविचल होती. लेखिका कंटाळून नाईलाजाने परतीच्या प्रवासाचा विचार करू लागली कारण ज्याच्यासाठी एवढा त्रास घेऊन ती तिथे गेल्या होत्या त्यापैकी कोणी तिथे आलं नव्हतं, कोणी येण्याचे चिन्ह दिसत नव्हतं. आता प्रश्न पाचवा आहे, लेखिका आणि कॉम्रेड दळवी यांच्या वारली लोकांबरोबर होणाऱ्या सभेच्या तयारीचा ओघ तक्ता तयार करायचा आहे. पाहुण्यांना झोपडीत नेलं. एकाने खोली झाडली. तीन दुसऱ्याने हांतरी आथरली. चार इतक्यात काहींनी बाज आणली. पाच जे दहा पंधरा जण जमले होते ते ओळीने कुडापाशी हळूहळू बसले.
प्रश्न सहावा आहे, पाठाच्या आधारे लिहायचे. चहा तयार करण्यापेक्षा जेवण तयार करणे वारली लोकांना सोपे होते, स्पष्ट करा. याचं उत्तर आहे की वारली लोकांना चहा करायचा म्हणजे खूप मोठा प्रश्न होता. त्यांच्याकडे साखर नव्हती, त्यांना जरूर पण लागत नसेल. कोणाकडे चहाची पावडर नव्हती, गावात गाय नाही, म्हैस नाही, त्यामुळे दुधाचा थेंब मिळणे कठीण. आणि शिवाय तीन मैलाच्या परिसरात दुकान नव्हतं, त्यामुळे त्यांना चहा साखरेचं सामान मिळणं कठीण होतं. या लोकांनी चहा घेतलाच तर ते बिगर दुधाचा घेत असे. दुधासाठी त्यांना रानात चरायला गेलेली बकरी पकडून तिचं दूध काढणं फार अवघड होतं. या सगळ्यामुळे चहा तयार करण्यापेक्षा जेवण तयार करणं वारली लोकांना सोपं होतं. प्रश्न आहे, तुमच्या घरची चहा करण्याची पद्धत आणि वारली लोकांची चहा करण्याची पद्धतीतील फरक स्पष्ट करा. उत्तरे, आमच्या घरी चहा करण्यासाठी सर्व साहित्य उपलब्ध असते. आम्ही चहा, साखर, दूध, पाणी व चहा मसाले साहित्य वापरून चहा करतो. वारली लोकांकडे मात्र चहाचे साहित्य उपलब्ध नसते. चहा करायची वेळ असल्यास गूळ मिळाला तर गूळ अथवा साखर वापरून चहापत्ती व बकरीचे दूध, मोठ्या प्रमाणात पाणी याच्या साहाय्याने ते चहा बनवतात. वारली लोकांसाठी चहा हा आपल्यासाठी नाही अशी समजूत असल्याने बऱ्याचदा ते बिन दुधाचा सुद्धा चहा पितात. खेळूया शब्दांशी. जोड्या लावायच्यात अ गट आणि ब गट. तर ब्रह्मांड आठवणं म्हणजे असहाय्यतेतून भीती वाटणे. अठरा विश्व दारिद्र्य असणे म्हणजे कायमची गरिबी असणे. निश्चित पडणे म्हणजे शांत पडून राहणे. हुरहुर वाटणे म्हणजे अनिश्चिततेतून येणारी अस्वस्थता. आहे खालील नादानुकारी शब्द लिहायचे. ढगांचा कसा गडगडाट असतो, कोंबड्यांचा फडफडाट, पाखरांचा चिवचिवाट, पाण्याचा खळखळाट. आता खालील शब्दांसाठीचे विरुद्धार्थी शब्द पाठातून शोधून लिहायचे. गैरहजर हजर, उंच ठेंगणी, भरभर हळूहळू, अदृश्य दृश्य, उशिरा लवकर. आता उपक्रम आहे की तुमच्या जवळची झोपडपट्टी, पाडा, वाडी वस्ती, तांडा, फिरत्या लोकांची पालं यांपैकी शक्य त्या ठिकाणास शिक्षक किंवा पालक यांच्यासोबत भेट द्यायची. तेथील लोकांचे जीवन समजून घेण्यासाठी त्यांच्याशी बोलायचे. त्या भेटीतील लोकांचे जीवन आणि पाठातील लेखिकेचे अनुभव यांची तुलना करून भेटीचा अहवाल लिहायचा आहे. तो वर्गात वाचून दाखवा. तुम्हाला अशा लोकांसाठी काही करता येईल का ते गटात मित्रांशी चर्चा करून ठरवा. आता आपण समजून घ्यायचं आहे बरं का, फार महत्त्वाचा आहे हा टॉपिक. आता आपण अर्थालंकारातील उपमा आणि उत्प्रेक्षा अलंकाराचा अभ्यास करायचा आहे. हमखास परीक्षेला प्रश्न येतो. अर्थालंकारात खालील गोष्टी नीट अभ्यासायच्या. हा आंबा साखरेसारखा गोड आहे. आता उपमेय काय आहे? आंबा. उपमान काय? साखर. साम्यवाचक शब्द आहे सारखा आणि समान धर्म आहे गोडी. ज्या वस्तूला उपमा दिलेली असते तिला उपमेय म्हणतात. ज्या वस्तूची उपमा दिली ते उपमान. आणि दोन वस्तू सारखेपणा असतात त्याला समान धर्म, आणि सारखेपणा दाखवण्यासाठी वापरला जाणारा शब्द त्याला साम्यवाचक शब्द म्हणतात.
आता बघा, सावळाचा रंग तुझा पावसाळी नभापरी. प्रस्तुत वाक्यातील उपमेय काय आहे? तू तुझा रंग. प्रस्तुत वाक्यातील उपमान पावसाळी नभ. प्रस्तुत वाक्यातील समान धर्म सावळेपणा आणि प्रस्तुत वाक्यातील साम्यवाचक शब्द आहे परी. आता उपमा अलंकाराचे वैशिष्ट्य असे आहेत की उपमेय उपमान यांच्यात साम्य असतं. हे साम्य दाखवण्यासाठी सम समान सारखा प्रमाणे परी गत इत्यादी साम्यवाचक शब्द वापरले जातात. हे शब्द पाठ करा, लक्षात ठेवा. दोन वस्तूतील साम्य चमत्कृत पूर्ण रीतीने वर्णन केलेले असते ते उपमा अलंकार होतो. खालील उदाहरण वाचायचे, समजून घ्या, कृती सोडवा. हा आंबा म्हणजे जणू साखरच. आता प्रस्तुत वाक्यातील उपमेय काय आहे? आंबा. प्रस्तुत वाक्यातील उपमान साखर. प्रस्तुत वाक्यातील समान धर्म आहे गोडी. प्रस्तुत वाक्यातील साम्यवाचक शब्द आहे जणू. तर उत्प्रेक्षा अलंकाराचे वैशिष्ट्य काय? उपमेय हे जणू उपमानच असते. या अलंकारात जणू काय, जेवी, गमे, भासे, वाटे, की, जसे, तसे हे शब्द वापरून येतात. उपमेय हे जणू उपमानच आहे असे जिथे वर्णिलेले असते तिथे उत्प्रेक्षा अलंकार होतो. आता बघूयात आपण खालील वाक्य वाचायचं आणि उपमेय, उपमान आणि साम्यवाचक शब्द सांगायचे. आईचे प्रेम म्हणजे जणू सागरच. आईचं प्रेम उपमेय, सागर उपमान आणि जणू हा साम्यवाचक शब्द. आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. यात उपमेय देव, उपमान आभाळ, साम्यवाचक शब्द गत. त्याचे अक्षर मोत्यासारखे सुंदर आहे. त्याचे अक्षर उपमेय, मोती उपमान, साम्यवाचक शब्द सारखे. ती गुलाबी उषा म्हणजे परमेश्वराचे प्रेम जणू. तर यामध्ये गुलाबी उषा उपमेय, परमेश्वराचे प्रेम उपमान आणि जणू म्हणजे साम्यवाचक शब्द. तर अशा प्रकारे आपण या धड्याचा प्रत्येक प्रत्येक प्रश्नाचं उत्तर लिहिलंय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.